अहो मथुरेतून गोकुळात जेव्हा हा कान्हा आला, बालपणाच्या सांगते ही राधा याच्या अनंत लीला. मी गेले होते हलवाया. बघा राधा काय म्हणते, अहो मी गेले होते हलवाया, प्रेमाने या कान्हाचा झुला. अग येऊन बघ यशोदे जरा. राधा काय म्हणते, अहो गेले होते मी प्रेमाने या कान्हाचा हलवाया झुला, हलवाया झुला. ए मुला तुझा भाजला तुला म्हणून म्हणतोय, अरे गेले होते मी या कान्हाचा प्रेमानं हलवाया झुला. अग येऊन बघ यशोदे माते, याचा सारा झालाय गवला. बघा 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 शब्द ऐका, हो शब्द ऐका म्हणून म्हणतोय. अरे बालपणाची या कानाची हो, बघा बालपणाची या कानाची होती काया ही कवली कवली. बरोबर आहे ना? लहान पोर कसा झाला गोंडस असतो आहे ना, कवला बाल माझा आहे ना, बाबू माझा कसा कवला लुसलुशीत आहे ना. अगदी इकडं इकडं काय म्हणतात त्याला, शेवग्याच्या शेंगासारखा. इकडं काय म्हणतात शेवग्याला? शेवगाच्या शेंगा. हा म्हणून म्हणतोय बघा, अहो बालपणाची या कानाची होती काया ही कवली कवली, होती काया ही कवली कवली. याची दिसते या इवली इवली आहे ना, याची दिसते या इवली इवली, मग बघा खालून झाले पिवली. बरोबर ना? याची दिसते या इवली इवली इवली, बुवांचा गाव इवली, बरोबर आहे ना? माग त्यांना केलबा दिला होता आहे ना, इवली. बुवांचा गाव कुठला? विवली. मुक्काम पोस्ट मुक्काम इवली, पोस्ट केलंबे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मग ह्या माग तुम्हाला केलंबा दिला होता, तो त्यांना पचला नाही, त्यांना जड गेला. मग आता तुम्हाला इवली आणि तुमचा गाव विवली. राधा म्हणते यशोदा माता त्या कामामध्ये असताना, कारण कान्हा मित्रांनो चौदा वर्षानं त्या राधेपेक्षा लहान होता. मग या राधेनं अगदी आवडीनं प्रेमानं त्या कान्हाला सांभाळलं, बरोबर आहे ना? मग राधा काय म्हणते, अगं यशोदे माते, हा कवळा पोर याला सोडून तू कामधंदा करतेस. इवली, इवली म्हणजे एवढीशी लंगोट त्याची, बघा बुवा शब्द काय आहे, एवढीशी त्याची लंगोट त्यानं सगळी पिवली करून टाकला नाही. एवढाच बुवा माझा विषय. आता आल्यावर म्हणतील कुठल्या ग्रंथात लिहिलाय तो तुमचा तुम्ही शोधा, तुम्हाला सांगाय मी रिकामा. कुठल्या ग्रंथात लिहिलाय तो तुम्ही आल्यावर सांगा, तुम्ही आल्यावर सांगा, लोकांना सांगा कुठल्या ग्रंथात लिहिलाय, त्या ग्रंथाचा लेखक कोण, त्याचा कवी कोण, ते तुम्ही सगळं आल्यावर सांगा. तुम्ही गाता, तुम्ही जे तुमच्या ज्या गवळणी आहेत मग त्या आम्ही बोलू का, त्या कुठल्या शास्त्रातल्या आहेत, कुठल्या ग्रंथातल्या आहेत? मग राधा म्हणते का, राधा म्हणते यशोदे माते, यशोदे माते अगं एवढासा कवला पोर, हा कवला जीव, त्याला टाकून तू कामधंदा करतेस, बरं करतेस तो करतेस, पण त्याच्याकडे लक्ष पण नाही दिलास. मग एवढी म्हणजे एवढीशी लंगोट त्याची त्याला बांधलीस, पण ती त्यानं सगळी पिवली केला नाही. एवढाच विषय घेऊ ना, घेऊ ना. मला माहितीये तुम्ही बाकी नाही वरडणार, पण चंगण्या बोलायला लगेच वरडता. म्हणून म्हणतोय बालपणाची या कानाची, हो बालपणाची या कानाची होती काया ही कवली कवली, होती काया ही कवली कवली, याची दिसते या इवली इवली, याची दिसते या इवली इवली, बघ खालून झाले पिवली, याची दिसते या इवली इवली, बघ खालून झाले पिवली.
याची दिसते या इवली इवली, बघा खालून झाले पिवली. याची दिसते या इवली इवली, बघा खालून झाले पिवली.
का ग विसरून तू गेलीस भान,
का ग विसरून गेलीस भान,
पाळण्यात घालून बाळ येतान,
पाळण्यात घालून बाळ हे तान.
तुझ्या छायेचा हात मायेचा, हो तुझ्या छायेचा हात मायेचा, कोण नव्हतं ग त्याच्या जवली, कोण नव्हतं ग त्याच्या जवली, याची दिसते या इवली इवली, याची दिसते या इवली इवली, बघ खालून झाले पिवली, दिसते या इवली इवली बघ खालून झाले पिवली.
याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली. याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली.
ये लाडाचा कान्हा साऱ्यांचा होता,
लाडाचा कान्हा साऱ्यांचा होता,
मग एकटीच तू का खातेस गोता?
मग एकटीच तू का खातेस गोता?
नको करू बंदी दे आम्हा संधी हो, नको करू बंदी दे आम्हा संधी. तरण्या मायेची सावली, तरण्या मायेची ती सावली, याची दिसते या इवली इवली, याची दिसते या इवली इवली बघ खालून झाले पिवली. याची दिसते या इवली इवली बघ खालून झाले पिवली.
याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली. याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली.
बालपणाची या कानाची हो, बालपणाची या कानाची होती का ही कवली कवली, होती का ही कवली कवली.
याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली. याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली. याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली. याची दिसते या इवली इवली बघ घालून झाले पिवली.
आणि म्हणून मित्रांनो.